नमस्कार, आज मी तुम्हाला गणपतीच्या आवडीचे, बाप्पाच्या आवडीचे मोदक करून दाखवणार आहे आणि त्याचे प्रमाण, तांदळाचे प्रमाण, उकळीचे प्रमाण, पाण्याचे प्रमाण किती हे तुम्हाला मी रेसिपी बनवताना दाखवेन.
या ठिकाणी मी उकडीचं पीठ दळून आणलेलं आहे. त्याचं प्रमाण मी पाऊण किलो मी आंबेमोहोर आणि पाव किलो मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. आता आपण मोदक करण्यासाठी आपण माप करून घेऊया. मी येथे दोन दोन माप दोन माप हे तां तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि दोन मापाला पाणी मी कमीत कमी एक माप फुल भरून आणि पाऊण पाऊण माप घेतलेलं आहे. हे पाणी उकळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आणि नंतर लगेच आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. या ठिकाणी तुम्ही साखर पण टाकायची आहे. साखर टाकायला मी विसरले. नंतर हे पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पीठ चांगलं टाकून ढवळून घ्यायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची. पाच मिनटं आपल्याला असंच त्याच्यावरती झाकण ठेवून ते वाफवून द्यायचं आहे. वाफवल्यानंतरच मग आपल्याला ते प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे चांगलं वाफवलं गेलं. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया आणि चांगल्यापैकी ते मळून घ्यायचं. अगदी पाच मिनटं तरी त्याला चांगल्यापैकी मळायला लागतं. त्याच्या त्याच्यामध्ये त्याला चिकटापणा येण्यासाठी चांगलं मळावं लागतं. आपण चांगलं मळल्यानंतर त्याची पारी देखील सुंदर येतात आणि मोदक पण देखील सुंदर बनतात. अशा प्रकारे मळून घ्यायचं. बघा किती लवचिक झालेलं आहे. त्याची आपण पारी बनवली तरी पण त्याच्या आत बाजूला तडे बिलकुल जाणार नाहीत. हे बघा, तडे बिलकुल जात नाही पारी बनवली तरी पण. आणि अशा प्रकारे हे बघा, असं लवचिक झालेलं पीठ आपण पुन्हा मळून घ्यायचं. चांगलं पीठ मळल्यावर त्याला लव चिकटपणा चांगला येतो. नंतर आपण सारण तयार करूया. सारणमध्ये मी एक कप कढईमध्ये एक चम्मच तूप टाकून त्याच्यामध्ये एक कप मी किसलेला गूळ टाकलेला आहे आणि तो गूळ मेल्ट झाला की आपल्याला त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा किस टाकायचा आहे. ते पण एक कप गुळाला दोन कप आपल्याला ओला नारळाचा किस टाकून घ्यायचा. नंतर त्याच्यातलं पाणी, गुळातलं पाणी आणि ते एकजीव होऊन सगळं आटल्यावरती आपल्याला त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. बघा, हे असं पाणी सगळं सुकलं सुकलं सुकं झालं. आता आपल्याला त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे. ड्रायफ्रूट्स हे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका, ते ऑप्शनल आहेत. जर टाकायचे असले तर टाकू शकतात. आता याच्यामध्ये आपल्याला जायफळ टाकून घ्यायचं आहे. जायफळ टाकल्यानंतर लगेच त्यामध्ये आपल्याला वेलचीची पूड टाकायची.
जायफळ आणि वेलची टाकल्याने अतिशय सुंदर असे होतात. त्यामध्ये सुकलेलं पाणी सगळं सुकल्यानंतर बघा हे असं इतकं सुंदर सारण तयार होतं. हे सारण आता मोदकामध्ये भरायला आपण तयार झालं. आता हे मोदक मोदका मोदकाच्या पाऱ्या पारीसुद्धा तुम्ही बनवू शकतात.
हां.
मला पारी बनवता येत नाही म्हणून मी पारी काही बनवली नाही, मी साच्यानेच बनवते. साच्याने सुद्धा अतिशय सुंदर असे होतात. असं चारी बाजू तिन्ही बाजूला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि साचा बंद करून आपल्याला आतून चांगलं दाबून घ्यायचं आहे. आतून चांगलं त्याला दाबून घेतल्यानंतर सा आता आपल्याला ते पूर्ण असं साचा बंद करून आतून चांगलं तिन्ही बाजूने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. असं पातळ वगैरे असं मस्तपैकी होतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचे. सारण अगदी भरपूर भरायचं, थोडंसं भरायचं नाही. जास्त भरल्यावर मोदक अगदी अतिशय रुचकर आणि सुंदर लागतो. अशा प्रकारे मी त्याच्यामध्ये बघा होल केलं आहे आणि त्या होलमध्ये आता आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. हे बघा आता मी हे सारण भरते. त्याच्यामध्ये सारण भरपूर भरायचं आहे. हे बघा सारण असं भरून घ्यायचं आणि मग दोन्ही मग ते वरतून सगळं पॅक करून घ्यायचं, म्हणजे पिठाखालीच आपल्याला ते पॅक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ते चारी बाजूने असं छानपैकी दाबून नंतर आपल्याला ते उरलेलं एक्स्ट्रा काढून टाकायचं वरचं आणि मग आपल्याला हळूवार हाताने मोदकाचं पात्र ओपन करायचं आहे. हळूवार हाताने केलं म्हणजे मोदक तुटत नाही, हळूवार हातानेच करायचं. बघा किती सुंदर मोदक तयार झाला आहे. हा मोदक आता आपल्याला उकडायला तयार उकड्या उकडण्यासाठी तयार झाला. त्यासाठी मी मोदक पात्रामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये मी चाळण ठेवली आणि चाळणीमध्ये मी रुमाल ठेवलेला आहे. हे पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चाळण ठेवते. चाळणीमध्ये मी रुमाल ठेवला ओला करून आणि त्याच्यामध्ये मोदक ठेवलेले. आता आपल्याला दहा मिनटं हे वाफवून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर असे मोदक वाफवून झाल्यानंतर दिसायला अगदी सुंदर दिसतात. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. धन्यवाद.